नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे गुजराती नाश्ता खमण. तर त्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये एक चमची उडदाची डाळ आणि एक चमची तांदूळ घ्यायचा आहे. चणा डाळ आणि उडदाची डाळ तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळेस इथं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथे मी दोन ते तीन वेळेस धुवून घेतलेला आहे आणि पाणी निथळून घेतलं आहे. त्यानंतर पाणी टाकून पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवलेले आहे. उडदाची डाळ आणि तांदूळमुळे खमण जे आहेत ते छान असे नरम होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पाच तासानंतर डाळ छान अशी भिजून गेलेली आहे. तुम्ही बघू शकता की इझिली ती तुटते आहे. आता याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. आता मिक्सरमध्ये वाटताना पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त इथे मी पाऊण वाटीसारखं दही घेतलेलं आहे. दही टाकूनच आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इथं बिलकुल पण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता त्यानंतर डाळमध्ये इथे मी दोन चमचेसारखे पोहे घेतलेले आहे. पोहे खायची चमचीनेच पोहे घेतलेले आहे. दोन चमचेसारखे पोहे भिजत ठेवले होते दहा मिनटं आणि त्यानंतर ते पोहे आणि दही टाकलेले आहे. पोह्यांमुळे काय होतं की खमण जे आहेत ते छान असे मऊसूत होतात. आता फर्मंट करण्यासाठी आपल्याला ही स्टेप करणे गरजेचे आहे. तुम्ही जर बॅटरला एकदम छान असं एका डायरेक्शनमध्ये फेटून घेतलं तर जे खमण आहेत ते नरम होतात. बऱ्याच वेळेस खमण बनवताना ते असे कडक कडक लागतात आणि कोरडे लागतात. तर अशी प्रोसेस जर केली तर खमण खूप छान होतात. एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने, कारण की त्यामध्ये हवा भरली गेली की फर्मंट छान होतं. आता आठ तासासाठी फर्मंट करायला ठेवलं होतं. आठ तासानंतर तुम्ही बघू शकता की पीठ छान असं फुललं आहे, फर्मंटसुद्धा परफेक्ट झालेला आहे. ह्या बॅटरमध्ये इथे मी आलं आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. तर हिरवी मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. त्यानंतर निंबूसत्व घेतलं आहे, चिमूटभर निंबूसत्व आणि चिमूटभर हळद, खाण्याचा सोडा घेतला आहे. तर हा ठेचा टाकल्याने खमणची जी चव आहे ती खूप छान होते आणि परफेक्ट गुजराती स्टाईल खमण तयार होतं. तर इथे मी पुन्हा एका डायरेक्शनमध्ये बॅटरला फेटून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हिरवी मिरचीचा जो ठेचा बनवला आहे तो टाकलेला आहे. दही आंबट असली तर निंबूसत्व टाकायची गरज नाही, कारण की जे खमण आहे ते थोडं आंबटच चांगले लागतात, म्हणून मी ऑप्शनमध्ये ठेवलं आहे. दही आंबट झाली होती म्हणून मी निंबूसत्व वापरलं नाही. पाव चमची खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आंबट करण्यासाठी निंबूसत्वाचा वापर करायचा आहे, नाहीतर दहीनेच आपले जे ढोकळे आहे ते आंबट होतात. तर इथं ते छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि एका बाजूला ढोकळे वाफवण्यासाठी स्टीमरमध्ये किंवा कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. अगदी दहा मिनटं पाणी उकळून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला जी ढोकळ्याची प्लेट आहे ती त्यामध्ये ठेवायची आहे. तर इथे मी अजूनही सोडा टाकलेला नाही आहे, कारण की पाणी उकळल्यानंतरच आपल्याला प्लेटमध्ये बॅटर टाकायचं आहे आणि ठेवायचं आहे. कारण की जर सोडा आधी टाकून ठेवला तर जे खमण आहे ते फुलणार नाही. इथे मी सोड्यामध्ये थोडंसं एक चमचीसारखं पाणी टाकून एका डायरेक्शनमध्ये फेटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बॅटर प्लेटमध्ये टाकलेलं आहे. प्लेटला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की बॅटर जास्त पातळ नाही आहे, तर ह्या कन्सिस्टन्सीमध्येच खमणचं जे बॅटर असतं ते बनवायचं आहे. तर इथे मी प्लेट स्टीम करायला ठेवून देते आणि झाकण लावून ठेवते. तर अगदी बारा ते पंधरा मिनटामध्ये छान असं खमण वाफून तयार होतं. इथे मी पंधरा मिनटासाठी राहू दिलेलं होतं. तर पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता की जे खमण आहेत ते छान असे वाफूनच जातात. तर इथे मी एका सुरीच्या मदतीने चेक करून बघते की वाफवले आहे की नाही, पण पंधरा मिनटात वाफूनच जातात. तर अशा पद्धतीने खमण बनवायचे आहे. हे थोडं आता गार करायला ठेवायचं आहे. गार केल्यानंतर त्याचे काप करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी एक वाटी चणाडाळचे खमण बनवलेले आहे. खमण आणि ढोकळ्यामध्ये खूप अंतर असतं, कारण की खमण जे आहे ते थोडं आंबट असतात आणि जे ढोकळे आहेत ते थोडेसे त्यामध्ये आपण साखर टाकतो. ह्या आधी मी खमण ढोकळ्याचं प्रीमिक्स कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर ढोकळ्याचं प्रीमिक्स कसं बनवायचं आणि त्यापासून ढोकळा कसा बनवायचा तो डिटेल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. खमणमध्ये तडकासाठी इथे मी एका पॅनमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी दिलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असे गुजराती खमण तयार झालेले आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता की एकदम मऊसूत झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. Thank you.